हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी छान असा व्हिडिओ सुरू केला आहे. आत्ताशी अजून नऊ पण वाजले नाही आहेत, जस्ट वरद स्कूलमध्ये गेला. आज आहे सात तारीख. वरदचे काल म्हणजे सहा तारखेपासून स्कूल सुरू झाली आहे. आता दीदी काही त्या स्कूलमध्ये नाही, दीदीची टेन्थ पूर्ण झाली आहे. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या की ताई दीदीला टेन्थला किती स मार्क्स मिळाले. तर खरं तर मला तो एक वेगळा व्हिडिओ बनवायचा आहे, पण आता तुम्ही पाहिलं एक जूनची गडबड होती, पण लवकरच तुमच्यासाठी तोही व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. कारण बऱ्याच ताईंचे मुलं आहेत की ज्यांची त टेन्थ झाली असेल आणि त्यानंतर काय करायचं हा प्रश्न पडतो. तर थोडक्यात मी तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असो, आता आवरलंय. वरदला छान अशी फ्लावरची भाजी चपाती बनवून दिली आणि बेस झालेत, जवळपास सहा बेस आपले झालेले आहेत आणि आणखी बनवायचे एक मिनिट. तर हे बघा, अजून मला डिमोल्ड करायचे. शॉपमध्ये I think तीन चार केक राहिले फक्त. भरपूर या या शॉपमुळे काय होतं की बरेच केक करणं म्हणजे सॉरी व्हिडिओ बनवणं होत नाही आणि झालेले व्हिडिओसुद्धा एडिट करणं होत नाही आहे खरं तर. आणि आज मी ही केसं धुतलेत. आज आहे शुक्रवार. शुक्रवारचं शक्यतो लेडीजने शुक्रवारी केसं धुवावेत असं म्हणजे मी वाचलेलं आहे बऱ्याच ठिकाणी, त्याच्यामुळे मी आज शुक्रवार आहे केसं धुतलेत आणि मला थोडेसे कट करायचे आहेत. केसं कट म्हणजे कापायचेच आहेत आणि खूप वाढलेत. तसं माझा स्टेप कट असतो, पण तुम्ही बघू शकता आणि पातळ पण झालेत केस खूप. हे बघा, एकदम पातळ झालेत. तसे माझे जास्त जाड केस नव्हतेच कधी, पण आता अजूनच पातळ झालेत. असो, तर चला आता हे केक जे आहेत ते डिमोल्ड करते. आणि जेव्हा केकच्या खाली आपण असा बटर पेपर टाकतो तर अगदी इझी आपला हा बटर पेपर निघून जातो. आणि बटर पेपर निघून गेला की हा बटर पेपरसुद्धा आपण पुन्हा एकदा या टीनमध्ये टाकून हा टीन हा टीन आपण परत वापरू शकतो, म्हणजे त्याला काहीच होत नाही. साधारणतः एका टीनमध्ये तुम्ही दोन बेस तर आरामात करू शकता. मी सुद्धा करते आणि मग टीन धुवायला टाकते, कारण सगळं एवढं पॉसिबल नाही. एवढे टीन तर आपल्याकडे नाही. एक बॅच झाली की मला नेक्स्ट बॅच लगेचच करावी लागते ना, त्यामुळे. तर असो. आणि हे जे पेपर आहेत तर हे ऑडी इकोबेकचे आहेत. तर मी सहा इंचाचं पूर्ण पॅक मागवले, तुम्हाला दाखवते. हे बघा, या पद्धतीचं सहा इंचाचं आहे. यामध्ये खूप सारे कटिंग्स मिळाले होते मला. हे बघा, एवढे सारे कटिंग्स अजून खूप आहेत. आणि विशेष म्हणजे हा पेपर जो आहे तो तुम्ही धुवून पुन्हा यूज करू शकता, हा रियूज आहे, त्याच्यामुळे बरेच दिवस जातात. याला मला I think एक वर्ष होऊन गेलं. ह्याच्यामध्ये अडीचशे कट्स होते, म्हणजे अडीचशे कटिंग्स होते, सॉरी, हे याच्यावरती लिहिलेलं सुद्धा आहे. आणि ऑडी इकोबेक तुम्ही ॲमेझॉनला सर्च केलं तर तुम्हाला मिळून जातील. मग सहा इंचचे कटिंग्स असतात, पुन्हा सात इंच असतात, आठ इंच, पण जनरली आपल्याला अर्धा किलोचे जास्त केक असतात ना, तर मागून घ्यायचे, खूप बरं पडतं, सोपं पडतं. यापेक्षा छोटं पॅक असेल तर तुम्ही चौकशी करू शकता तिथे, म्हणजे तिथे असेल ऑनलाईनला ॲमेझॉनवरती. आणि हो, जे कटर मी मागवलं होतं तर ते कुठून आणलं हे बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे कटर जे आहे ना, तर हे सुद्धा मी ॲमेझॉनवरूनच मागवलेलं आहे. हवं तर याचा पुन्हा एकदा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे बघा, पण इतकं भारी आहे ना, इतके छान स्लाइस होतात ना. ते स्लाइस कसे करायचे हे तर मी तुम्हाला दाखवले. हे बघा, हे खाली आहे आणि या ठिकाणी या खटके आहेत ना, या या यामध्ये असं बसवायचं आणि यामध्ये इथे ब्लेड्स आहेत आतून असे पात्यांसारखे, आणि हे यामध्ये घालून फक्त गोल गोल फिरवत राहायचं, काहीही नाही. बदाम असले का ते असे इथली इथला गॅप जास्त होतो आणि बदाम जसजसे कमी होतील तसंही खाली जातं आणि जे स्लाइस आहेत ते या खालच्या कंटेनरमध्ये पडतात. तर या पद्धतीचं ते आहे. कुठून मागवलं कुठून मागवलं बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या. तर तुम्ही Slicer जरी सर्च केलं ड्रायफ्रूट Slicer तरी तुम्हाला येऊन जाईल. मी तसंच केलं होतं आणि ॲक्च्युली हे आणल्यामुळे मला इतकं सोपं झालं ना, पाच मिनिटात खूप सारे स्लाइस मी करू शकते. नाहीतर मग मी छोट्या किसणीने किसत बसायचे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स यायच्या, ताई तू कशाने स्लाइस करते, तर छोटं Slicer होतं माझ्याकडे, ते एकदा मागे मी दाखवलंही होतं तुम्हाला. तर चला असो, आता सहा बेस झालेत, अजून एक पाच सहा करायचेत. दुकानात तीन चार आहेत I think, जे आहेत ते नाही करत मी, कारण शॉपचं नियोजन करणं म्हणजे तसं एवढं अवघडही नाही आहे. जे केक आहेत ते नाही करायचे, जे जे आहेत ते नाही करायचे, जे नाही आहेत ते करायचे. आणि आता बनवते केक आज आणि छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करेन. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला, भरपूर मोठा व्हिडिओ होऊन जातो बोलता बोलता. तर चला आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेन.
तर बऱ्याच वेळानंतर मी तुम्हाला भेटते, कारण सगळं आवरलं, जेवण केलं आणि मी गेले केस कटिंग करायला. तुम्हाला सांगितलं होतं दोन वाजले आणि बारा केक आहेत ते माझे क्रमकोट झाले ते आता त्यांना फायनल करायचं आहे. तर केस कापून आली आहे मी. थोडासा वेळ होता, म्हटलं चला पुन्हा काय होतं मावशी येतात आणि दुपारी असं झालं आवरलं लवकर तर थोडं झोपेचं म्हणजे थोडा आराम करायला बरं वाटतं, त्यामुळे जस्ट आली आहे. आणि हे बघा मी केसांचा कट केला आहे आणि स्टेप कट असतो माझा, हे बघा. तर कसं वाटतं आता माहीत नाही कॅमेऱ्यात तुम्हाला किती दिसतंय काय दिसतंय. हे बघा मी जवळून पण दाखवते, हे बघा अशा पद्धतीनं. आणि स्टेप कटच असतो माझा. कसा झाला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि स्टेप विथ लेयर्स असतो त्याच्यामुळे इथले पुढचेही केस कापले जातात बरोबर. आणि केस खूप पातळ झाले आहेत, कारण ती सुद्धा म्हणत होती हे बघा अगदी टकलू दिसायला लागलाय, पण असो फार गरम होतंय आणि पावसाचं वातावरण. कालही आमच्याकडे पाऊस झालाय प्रचंड प्रमाणात आणि तुमच्याकडे झालाय का हे कमेंट करून सांगा. आता केक बनवून घेते. माझं तर जेवण झालंय, अहो अजून नाही जेवायला आले, दीदी पण अजून नाही जेवली आहे. तर असो चला आता आवरून घेते आणि पुन्हा काय होईल ते तुमच्याशी शेअर करते. केक शक्यतो झाल्यावरच तुम्हाला दाखवते, कारण आपले हे तर झाले ते काय म्हणतात त्यांना, हे बघा इकडे इथे इकडे आठ आहेत हे खाली, आणि इकडे वरती आहेत चार, इकडे हे चार आहेत आणि इकडे आठ आहेत खाली, म्हणजे बारा केक जे आहेत ना तर ते क्रमकोट झालेत. आता ह्यांना करते फायनल. आणि पावणे दोन वाजून म्हणजे दोन वाजायला दहाच मिनटं कमी आहेत. केक होऊन थोडासा आराम झालाच पाहिजे, नाहीतर मग संध्याकाळी फार थकल्यासारखं होऊन जातं. असं चला आता मी जेवण झालं आणि जेवण झाल्याच्यानंतर हे बघा असं करून ठेवते, म्हणजे सगळ्याला ना खडू ओढून ठेवते, म्हणजे मुंग्या वगैरे येत नाहीत. तशा मुंग्या इतक्या फारशा नाही आहेत, नाही म्हणजे आहेत मुंग्या, पण आता थंडावा झाला आहे जरा, त्याच्यामुळे थोड्याशा कमी झाल्या आहेत. त्याच्यामुळे मी अशी त्यांना आउटलाईन मारून ठेवते, म्हणजे मग मुंग्यांचं टेन्शन जरा कमी राहतं. चला असो आता केक बनवते आणि मग पुन्हा बोल. तर तिकडनं आले आणि सगळे केक बनवले, थोडासा आराम केला, कारण आराम हा झालाच पाहिजे. आराम जर नाही झाला ना तर संध्याकाळी मला लवकर थकल्यासारखं होतं, कारण खूप सारं घरातही खूप सारं काम असतं. आणि माझा केसांचा कट केलेला मी तुम्हाला दाखवलाच. तर असो आता मी केक तुम्हाला दाखवणार आहे, कारण खूप तर मध्येच आहोंचा फोन आला होता, कारण कस्टमर आलेले केकला आणि तिथले केक जे दोन चार राहिले होते त्यातले दोन गेले असतील. आणि कस्टमरचं कसं आहे की त्यांना चॉईसला केक लागतात. तर आता केक जे आहेत मी सगळे वरती काढते आणि बऱ्याच दिवसानंतर आज मी तुम्हाला केक दाखवते. तर हे बघा, आणि आता इकडे आपला फ्रीज आणल्यामुळे थोडंसं सोपं पडतं बरं का खरं तर, कारण थोडं जवळच्या जवळ पडतं. त्यामुळे आता मी काय करते, सगळे केक काढून घेते आणि मग पुन्हा बोलते तुमच्यासोबत. तर आता हे बघा, आपले बारा केक जे आहेत ते काढलेत आणि एक केक आहे, कोणता आहे तो, पायनॅपल, तो केक ठेवला आहे मी त्याला क्रमकोट करून. आणि इकडे आहेत आपले बारा केक, मी जवळून दाखवते कारण बऱ्याच जणांना डिझाईनची आयडिया येते त्यामुळे. आणि जो एक पायनॅपल आहे त्याला थोडंसं डॉल सारखं बनवायचं आहे, म्हणजे डॉल त्याच्यावरती करायचे अरेंज. पावणे सहा वाजले, तर चला आता एक एक करून केक दाखव. आता लाईट गेली आहे आणि इथे बघू शकता सगळे केक जे आहेत ते मी बाहेर के काढलेले आहेत. तर चॉकलेट आहे, त्यानंतर कुल्फी फालुदा आहे, रसमलाई आहे, व्हाईट फॉरेस्ट, ब्लॅक फॉरेस्ट, जे आपल्याला शॉपला काउंटरला रोज लागतात, तर ते केक मी बनवते. तर चला, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. बाय.